माझ्या इथं सकाळी लोक जमली त्याच्यामध्ये अॅफिडेव्हिट केलं कोल्यांनी केलं आमच्या भावकीने केलं म्हणजे अशोक मी सगळ्यांनी बाकीच्यानी केलं आणि शपथविधीला गेलो शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा दुसरा सिनियरिटीप्रमाणे मला वाटतं बुधवारांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला ही हजी सा कि म्हणला की दादांनी ह्याला पण त्यांना मंत्र मंत्रिमंडळात घ्यायला नको होतं दादा एकटे जिल्ह्याबद्दल गेले असते तरी आमची कामं झाली असती आपलं काय आता जमणार नाही त्याच्या डाव्याने उजव्या आता कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असा असं अशोक म्हणत होता आणि नंतर तो ते गेला त्याला दाखवलंय का आलं त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री आता पुढच्या वेळेस मंत्री ओढ्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला अरे पाटे तू आमदारच कसा होतो ते बघतो मंत्री होत ना अजित पवारने घेतलं तर मी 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 आमदार होऊन गेले नाही आता मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो काही पद्धतीने बघतो मी पण लोकांना सांगेन की ह्याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ